बालवयातच व्यवहार ज्ञानाचे धडे आवश्यक, मुख्याध्यापक श्री वानखेडे. प्रकाश हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेजमध्ये आनंद मेळावा, नवीन वर्षाचे उत्साहात स्वागत. बालवयातच व्यवहाराचे ज्ञानाचे धडे दिल्यास चांगले संस्कारक्षम पिढी घडवण्यास मदत होते, असं प्रतिपादन मुख्याध्यापक श्री मिलिंद वानखेडे यांनी व्यक्त केले. येथील प्रकाश high school and junior college, Kandri mine येथे गुरुवारी दिनांक आठ रोजी बाल आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक श्री मिलिंद वानखेडे उपस्थित होते, तर प्रमुख अतिथी म्हणून चक्रधर स्वामी मंदिराचे श्री अनिल बांधकर, ग्रामपंचायत सदस्य श्रीमती गौतमी राऊत, श्रीमती सपना गोंडुले, डॉक्टर अनिल गजभिये, केंद्रप्रमुख विकास गणवीर उपस्थित होते. बाल मेळाव्यात विद्यार्थ्यांनी अडतीस पेक्षा अधिक विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल लावले होते. विद्यार्थ्यांनी या आनंद मेळाव्याचा मनमुराद आनंद लुटला. आनंद मेळावा कार्यक्रमाचं संचलन श्रीमती कामिनी पाटील यांनी तर आभार श्री अशोक नाटकर यांनी मानले. कार्यक्रमाच्या आयोजनासाठी श्री विजय लांडे, श्रीमती सुजिता बिरोले, श्री प्रशांत सरपाते, श्रीमती ज्योत्स्ना मेश्राम, श्रीमती अनिता खंडाईत, श्रीमती अनिता बागडे, श्री मिलिंद वाघमारे, श्री प्रभाकर खंडाते यांनी सहकार्य केले.